Oh yeah.
पाखरा आजाद केलं तुला, प्रेम वरवरलं ग तुझं, किती मन भरलं ग माझ.
ऐक आ ऐक, पोटात खूप दुखतंय, काय कळत नाही. दवाखान्यात तर आले. ऐक डॉक्टर टकले.
कोण आलंय काय माहिती, बरोबर सकाळ सकाळी टेन्शन द्यायला येतात मला. ह्यांना वाटतं डॉक्टर टकलेला काय कामच नाही. छा मायला, कोण आहे?
डॉक्टर टकले तुम्हीच का?
हा, मीच डॉक्टर टकले. बोला.
काय तुम्ही डॉक्टर आहात?
मग हे कोण घालतंय? हे कोण घालतंय सांगा.
डॉक्टर घालतात.
<laughs> बाई, त्याचं काय झालंय माहित आहे का? माझे वडील अंपायर होते आणि ते गल्ली क्रिकेट खेळायचे. बॉलरनं चेंडू मारला आणि ते त्यांच्या डोसक्यात लागला, तवाच त्यांना स्वर्गवास झाला. तवापासून म्हणलं ह्याचं ठेवून काय करायचं, आणि तवापासून मी हे घालतोय बघा. <laughs>
अहो काय बोलताय तुम्ही, माझ्या इकडे पोटात दुखतंय. डॉक्टर कितलं काय येतं का तुम्हाला?
देऊ का देऊ का एक इंजेक्शन देऊ का तुम्हाला? थांबा, हे इंजेक्शन देऊ का?
अहो नको.
अहो बाई, हे इंजेक्शन दिल्यावर तुम्हाला टीटीचे दोन इंजेक्शन घ्यावे लागतील.
का
अहो तुम्हाला दिसत नाही का, हे जी सुईच गंजली आहे.
असं काय करताय?
देऊ का?
अहो नको. हा हा मला पटलं, तुम्ही डॉक्टर. विचारा ना मला काय होतंय.
Oh yeah.
मी का विचारू तुम्हाला काय झालंय ते? तुम्ही काय माझी बायको आहे आणि उद्या मला म्हणाला साडी घेऊन दे, मी काय देणार आहे तुम्हाला साडी घेऊन? काय पण विचारता राव.
अहो तसं नाही, मी म्हणाले आजार काय ते विचारा मला.
नाही नाही, तुम्ही मला विचारायचं नाही,
मग कोण सांगणार?
मी तुम्हाला विचारणार नाही. नाही नाही, डॉक्टर टकले काय तर चुकले. हा नाही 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 तुम्ही मला सांगायचं नाही, मी तुम्हाला विचारणार नाही आणि मीच ओळखणार तुम्हाला काय होतंय ते.
मी काय म्हणते?
काय म्हणताय? अहो बाई, शपथ आहे तुम्हाला तुमच्या नवऱ्याची.
आई ग, आई,
काय झालं? पोटात दुखलं?
पोटात दुखतंय माझ्या.
मी जरा काय चांगलं बोलायला लागलं की ह्या बाईच्या पोटात दुखतंय.
ट्रीटमेंट करा ना काहीतरी.
ट्रीटमेंट काय करू?
अहो तपासा मला. गळ्यात घातलेल्या टेटस्कोपचा वापर करा.
कसला स्कोप?
अहो स्कोप नाही, टेटस्कोप, तेच तपासायला वापरतात.
थांबा करतो. आ, झालंय. झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट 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 टंग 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 झिंग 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 झिंग.
काय करताय? हे तर माझ्या पोटात दुखतंय, नाचताय काय असे?
काय नाही, गाणी ऐकतोय.
करा ना मग काही तर.
टेटस्कोपचं ते पुढचं गोल कुठे? हा हा, ते घरी ठेवलंय. आ, ते ना मी कॅरमला स्ट्रायकर म्हणून वापरतोय. अरे टकले, अरे टकले पान बनाव ना. क्या रे भाई, तू भी धंधे के टाइम खोटी करने को आता है यार.
काय करताय?
ए तू सुपारी खा, इधर इधर खा. टकले कुछ भी मत बोल. बाकी आइटम मस्त है रे. अरे मैं बनाता भी मस्त है ना भाई. अरे भाई मैं पान की बात नहीं कर रहा, आइटम की बात कर रहा हूँ. अरे ती माझी पेशंट आहे, काय पण ना बोलायचं असं.
<laughs> No, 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 no.
चल मैं चलता हूँ, बाय. पैसा ठीक रख, चल. काय बाबा हा काय चाललंय काय माहित. च्या मायला या टकलेची उदारी लिहून लिहून होती नाही तेवढी गेली, पण उदारी काय कधी क्लिअर झालीच नाही.
ग, अहो काय करताय? इकडे माझ्या पोटात दुखतंय.
हो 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 तपासतो ना. बरं मला सांगा, तुम्हाला काय व्यसन
नाही.
नाही? करायची इच्छा आहे
नाही.
म्हणजे सिगरेट ओढता?
नाही.
दारू पिता? तंबाखू?
नाही.
काय आंबट शोक वगैरे?
अहो काय विचारताय डॉक्टर तुम्ही? इकडे माझ्या पोटात दुखतंय आणि पोटात खूप दुखतंय. एक्सरे काढा ना.
एक्सरे? बरं बसा.
हा बसते.
दादा, दादा, ओ दादा, मला झेरॉक्स काढून द्या ना. थांबा बाळा तिथेच. ही घे तुझी ओरिजिनल आणि ह्या तुझ्या झेरॉक्स. Thank you दादा. आणि पैसे? अं, आईनं सांगितलंय पैसे मांडून ठेवायला. च्या मायला जी येईल ते सगळे म्हणतात पैसे मांडून ठेवा.
अं, दादा, त्या बाई कोण आहे त्या? डॉक्टर टकलेला धंदा बी बंद करायला लागणार आहे बहुतेक. अवघड.
अहो काय चाललंय काय तुमचं? अहो खरंच माझ्या पोटात दुखतंय.
ओ बाई, ओ बाई, तुम्ही जरा आता शांत बसा.
टकले, ओ टकले,
काय ग? अंडी
कशी दिली?
अंडी अंडी कशी दिली?
<laughs> No, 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 no.
चार रुपये लेख.
ओ,
बर मग तुमच्यासाठी सोळा रुपयाला चार.
एवढी महाग?
बर मग आता तुमच्यासाठी वीस रुपयात पाच देतो.
ओ, रेड टोमॅटो आहे का?
टॅमॅटो हा रेडच असतो, जास्त लाडात येऊ नकोस.
ओ,
हम्म. अं, कोबी नाही.
टकले कोबी आहे? सिमला मिरची आहे का?
नाही.
हम्म, कांदा आहे?
हो कांदा पण आहे, पण अर्धा किलोच कांदे राहिले. ए उगाच टाइमपास करू नकोस, इकडे माझं पेशंट खोळंबले. आवर चाट काय पाहिजे ते सांग.
हं, बरं कांदा द्या मग, कांदा मांडी.
बाई हे घ्या तुमची अंडी, आणि बाई हे घ्या तुमचं कांद.
डॉक्टर टकले पैसे?
डॉक्टर टकले काय काय काम करता तुम्ही? तुम्ही डॉक्टर आहात की भाजी विक्रेते का पानवाले?
हो बाई तुम्ही जरा शांत बसा. काय काम करायचं काय नाही डॉक्टर टकले ठरवतील. डॉक्टर टकलेला मध्ये बोललेलं आवडत नाही. कधी द्यायची तेव्हा द्या, मांडून ठेवतो.
अहो डॉक्टर टकले, हा माझा जुना रिपोर्ट आहे, जरा वाचून दाखवा.
त्याचं काय झालं ना बाई, जेव्हा शाळेत वाचायला शिकवायचे की नाही तेव्हाच मी अबसेंट होतो <laughs> आणि त्यामुळे मला काय वाचता येत नाही. <laughs>
अहो डॉक्टर टकले, मला कसं तर होतंय.
कसं तर म्हणजे कसं होतंय?
माझं बिल द्या बाई. टकले मांडून ठेवा. हा
च्या मायला डॉक्टर टकलेला सगळ्यांनी चुनाच लावला. आता काय सगळ्यांची बिल ह्या आता या टकल्यावरच लिहिली पाहिजे ती.